सध्या बेरोजगारी वाढली असल्यामुळे कामाच्या शोधात अनेक युवक असतात. मग जॉब शोधणाऱ्या युवकांना टार्गेट करणारे अनेक एजंट सध्या अस्तित्वात आले आहेत. सध्या सोशल मीडियावर जॉबची वेगळीच ऑफर समोर येते. त्यात म्हटलं आहे की महिलेस प्रेग्नेंट करा आणि लाखो रुपये कमवा. एका अशा महिलेस गर्भवती करायचं आहे की ज्या महिलेस मूल होत नाहीये. जर त्या महिलेस गर्भवती केले तर लाखो रुपये मिळणार आहेत. हरियाणामधील हे प्रकरण पाहून पोलिसांना धक्काच बसलाय. या प्रकरणात दोन जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. हरियाणामधील नुह जिल्ह्यातील सोशल मीडियावरील जाहिरातीचा प्रकार समोर आलाय. त्यानुसार महिलांना गर्भवती करण्यासाठी पैसे देणारी जाहिरात सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली आहे. ही जाहिरात पाहून पोलिसांनी चौकशी सुरू केली. त्यानंतर या प्रकरणात फसवणूक करणारी साखळीच उघड झाली आहे. पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की महिलांना गर्भवती करण्याच्या बदल्यात पैसे देण्याची फेक जाहिरात व्हायरल झाली आहे. निसंतान महिलांना प्रेग्नेंट करण्याची ही जाहिरात आहे. फसवणूक करणारी ही टोळी महिलांचे फेक फोटो वापरत होते. या माध्यमातून युवकांची फसवणूक केली जात होती. या प्रकरणात एजाज आणि इर्शाद या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. जाहिरात पाहिल्यानंतर कोणी त्यांच्याशी संपर्क केल्यावर त्यांच्याकडून नोंदणी शुल्क घेतलं जात होतं. त्यानंतर त्यांना मात्र ब्लॉक केलं जात होतं. तपासादरम्यान चारहून अधिक बनावट फेसबुक खाती आणि बनावट जाहिराती पोलिसांना आढळून आले होते. आरोपींना अटक करून शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. तिथून त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान सोशल मीडियावरील फसव्या जाहिरातीपासून सावध राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.